राम राम मंडळी, मी डॉक्टर गणेश घुसळे. पुन्हा एकदा स्वागत आहे सर्व शेतकरी गोपालक मित्रांचं आपल्या हक्काच्या gir kranti या चॅनलवर. तर आज दिनांक 12 मे 2025 दरवेळेस प्रमाणे आता बी आपल्या फार्मवर गिर गायींचा लॉट विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. तर भैरवनाथ डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असा आपल्या फार्मचा पत्ता आहे. आपण शांत स्वभावाच्या तसेच दुधाळ गायींची विक्री करतो. त्याचबरोबर गाई खरेदी केल्यास आपल्याकडे ट्रान्सपोर्ट सुविधा देखील उपलब्ध आहे. त्यामध्ये किलोमीटर प्रमाणे चार्जेस घेतले जातात. जर आपण गाई खरेदी केल्यास जर गाभण गाई असेल तर तिचे अंग बाहेर येत आहे किंवा सडबाद आहे तर याची संपूर्ण खात्री घेतली जाते. त्याचप्रमाणे जर वेलेली गाय असेल तर दुधाचे 2 टायमाचे मोजमाप करून खात्री दिली जाते. कृपया खरेदीसाठी लवकरात लवकर संपर्क करा, कारण व्हिडिओ पब्लिश झाल्यानंतर लगेच बुकिंग सुरू होते आणि गायी विक्री होतात. तर या लॉटमध्ये आपल्याकडे 15 गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्यामध्ये काही गायी वेलेल्या आहेत, काही गायी गाभण आहेत. तर आपण त्यांच्या क्रमवारी, त्यांच्या किमती आणि थोडक्यात माहिती जाणून घेऊ. चला तर 1 नंबरच्या गायीपासून सुरुवात करू. तर 1 नंबरची गाय आहे वेलेली, तिला खाली गोरा आहे. 2 टायमाचं मिळून तिला 10 लिटर दूध चालू आहे. दुसऱ्या वेताची आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये. तिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. तरी 2 नंबरची गाय मोठ्या मापाची वेलेली, ती तिला खाली कालवड आहे. सेकंड लॅक्टेशन मध्ये 2 टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. तर तिची किंमत आपण 75,000 रुपये ठेवलेली. मोठ्या मापाची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये. किंमत तिची आपण 75,000 रुपये ठेवलेली. तर 3 नंबरची गाय आहे, मागच्या लॉटमधली विक्री झालेली, ती 81,000 रुपयाला विक्री झालेली. 2 टायमाचं मिळून 12 लिटर दूध चालू होतं तिला, खाली गोरा होता. तर ही 4 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये, खाली कालवड आहे तिला. 2 टायमाचं मिळून 10 लिटर दूध चालू आहे. खाली कालवड, 2 टायमाचं 10 लिटर दूध चालू आहे. तर तिची किंमत 55,000 रुपये ठेवलेली आहे. तरी 5 नंबरची गाय आहे, ती पण सेकंड लॅक्टेशन मध्ये, दुसऱ्या वेताला. तर हिला पण खाली कालवड आहे, 2 टायमाचं मिळून 10 लिटर दूध चालू आहे. तिची किंमत आपण 51,000 रुपये ठेवलेली. दुसऱ्या वेतामध्ये गाय 10 लिटर 2 टायमाचं दूध चालू आहे. तरी 6 नंबरची गाय आहे, ती पण वेलेली सेकंड लॅक्टेशन मध्ये, खाली कालवड आहे तिला. 2 टायमाचं मिळून तिला 12 लिटर दूध चालू आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. तरी 7 नंबरची गाय आहे, सेकंड लॅक्टेशन मध्ये सेल झालेली, विक्री झालेली गाय आहे. 75,000 रुपयाला सेल झालेली आहे. खाली कालवड आहे तिला. 2 टायमाचं मिळून 12 लिटर दूध आहे.
तर ही 8 नंबरची गाय आहे. आजच्या लॉटमध्ये सगळ्यात मोठी गाय आहे. सेकंड लॅक्टेशनमध्ये गाभणमध्ये तिला जाणण्यासाठी एक 8 दिवस वेळ आहे. आणि एकदम शांत आहे स्वभावाला. दुधाची कॅपॅसिटी तिची 14 लिटर पर्यंत आहे. तिची किंमत आपण 85,000 रुपये ठेवलेली. मोठ्या मापाची गाय, किंमत तिची आपण 85,000 रुपये ठेवलेली आहे. एकदम शांत स्वभावाची गाय, जणण्यासाठी एक 8 दिवस वेळ आहे तिला. तरी 9 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये, तिला जाणण्यासाठी एक 5 ते 6 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटर प्लस आहे. दुसऱ्या वेतामध्ये तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. तरी 10 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला जणण्यासाठी तिला एक 15 ते 20 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटर पर्यंत आहे. तर तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. तरी 11 नंबरची गाय आहे मोठ्या मापाची, गाभणमध्ये दुसऱ्या वेताला जणण्यासाठी एक 5 ते 6 दिवस वेळ आहे तिला. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटरच्या प्लस राहील. मोठ्या मापाची गाय आहे. तिची किंमत आपण 65,000 रुपये ठेवलेली. एकदम शांत स्वभावाची गाय आहे. जणण्यासाठी एक 4 ते 5 दिवस वेळ आहे तिला. तरी 12 नंबरची गाय आहे दुसऱ्या वेतामध्ये प्युअर गिरमध्ये जणण्यासाठी हिला एक 15 दिवस वेळ आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर आहे. तिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. तरी 13 नंबरची गाय आहे सेकंड लॅक्टेशनमध्ये दुसऱ्या वेताला जणण्यासाठी जवळपास 20 दिवस वेळ आहे तिला. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 12 लिटर पर्यंत आहे. तिची किंमत आपण 55,000 रुपये ठेवलेली. दुसऱ्या वेतामध्ये गाय. तरी 14 नंबरची गाय आहे दुसऱ्या वेतामध्ये जणण्यासाठी एक 10 ते 12 दिवस वेळ आहे तिला. एकदम शांत स्वभावाची आहे. दुधाची कॅपॅसिटी तिची 12 लिटरच्या प्लस आहे. तिची किंमत आपण 60,000 रुपये ठेवलेली. दुसऱ्या वेतामध्ये मोठ्या मापाची गाय बघा. शेवटची 15 नंबरची गाय आहे. जणण्यासाठी तिला जवळपास 1 महिना वेळ आहे तिला. दुसऱ्या वेताला आहे गाय. तर जास्त वेळ असल्यामुळे आपण तिची किंमत कमी ठेवलेली आहे. 55,000 रुपये किंमत ठेवलेली आहे तिची. दुधाची कॅपॅसिटी 12 ते 14 लिटर पर्यंत आहे. बघा मोठ्या मापाची गाय. 1 महिना वेळ असल्यामुळे आपण तिची 55,000 रुपये किंमत ठेवलेली. तुमचा आमच्यावरचा असलेला विश्वास तसेच आपणा सर्वांच्या हातून घडत असलेली गोसेवा हीच आमची खरी कमाई आहे. तर भेटूया लवकरच नवीन गाईसह. जय हिंद, जय गोमाता, जय gir kranti.